आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व गॅस ग्राहकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. जसे की आज गुरुवारी म्हणजेच एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज गुरुवार एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस नवीन महिन्याला सुरुवात झाली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्याच दिवशी ओ एम सीज म्हणजेच सरकारी तेल कंपन्यांनी आज गुरुवारी एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. महागाईच्या दणक्याने फेब्रुवारी महिन्याची सुरुवात झाली आहे. आजपासून सरकारी तेल कंपन्यांनी एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमती वाढवल्या आहेत. देशातील सर्वात मोठी सरकारी oil marketing company I O C L म्हणजेच Indian Oil Corporation Limited, B P C L म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड व तसेच एच पी सी एल म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडने आज गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी पासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ केली आहे. आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी हा या सरकारचा अखेरचा अर्थसंकल्प आहे. मात्र यापूर्वीच एलपीजी गॅस ग्राहकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. सरकारी तेल कंपन्यांनी आज व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या म्हणजेच एकोणीस किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत चौदा रुपयांची वाढ केली आहे. एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत चौदा रुपयांची वाढ झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये आजपासून कमर्शियल गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना एक हजार सातशे तेवीस रुपये पन्नास पैसे मोजावे लागतील. महत्वाचे म्हणजे आज गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांकडून चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅसच्या किमतीत कोणत्याही प्रकारची वाढ झालेली नाही. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती पूर्वीप्रमाणेच राहतील. आता एलपीजी गॅस ग्राहकांसाठीची दुसरी अत्यंत महत्वाची बातमी पाहूया. अशातच देशभरातील एलपीजी गॅस ग्राहकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर, जसे की Indian gas, H P gas किंवा भारत गॅस, तर तुम्हाला आता एलपीजी गॅस कनेक्शनची केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजेच गॅस सबसिडी देखील बंद होण्याची शक्यता आहे. अलीकडेच केंद्र सरकारच्या तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केले आहेत. यानुसार पी एम यू आय आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अलीकडच्या काळात एलपीजी गॅस सबसिडी बाबतीत अनेक ग्राहकांच्या फसवणुकीचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळे सरकारने एलपीजी गॅसच्या ई केवायसी बाबतीत कठोर पावले उचलली आहेत. आता पाहू कशी करावी लागेल ई केवायसी. यासाठी ग्राहकांना आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई केवायसी करून घ्यावी लागणार आहे. फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक ई केवायसी केली जाईल. तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दरमहा गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. पी एम यू वाय म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजेच ग्राहकांना गॅस सबसिडी मिळवण्यासाठी ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.